Hello everyone, welcome to EasyEnglishBuddy. आज आपण which पासून सुरू होणारे काही क्वेश्चन्स बघत आहोत. डब्ल्यू एच फॅमिलीमधला हा which शब्द घेऊन आपण त्यापासून आपल्या डेली लाईफमध्ये वापरला जाणारे काही क्वेश्चन बघत आहोत. Which म्हणजे बघा कोणता, कोणते किंवा कोणतं. Which पासून सुरू होणारे प्रश्न खूप जणांना कन्फ्यूज वाटतात, तेच आपण आज बघणार आहोत. इथे आपण वॉन्ट, वॉन्ट टू आणि वॉन्टेड टू चे which पासून सुरू होणारे क्वेश्चन बघत आहोत. बघा, वॉन्ट म्हणजे काय, तुला काय हवं आहे किंवा तुझी काय करण्याची इच्छा आहे किंवा त्याला काय करायचं आहे किंवा मला काय करण्याची इच्छा होती असा होतो. त्याचेच आपण क्वेश्चन्स बघणार आहोत. खूप सोपे क्वेश्चन्स आहेत, कन्फ्यूज होऊ नका, व्यवस्थित रीड करा, तुम्हाला क्वेश्चन समजतील. असेच क्वेश्चन आहेत जे आपल्या डेली वापरण्यामध्ये आपण नेहमी त्याचा वापर करतो. चला आपण स्टेप बाय स्टेप सुरू करूया. ओके, आपला फर्स्ट क्वेश्चन आहे, त्याला कोणता मोबाईल हवा आहे किंवा त्याला कोणता मोबाईल पाहिजे. Which mobile does he want? Which mobile does he want? Next बघा, तुला कोणता पेन हवा आहे? Which pen do you want? Which pen do you want? तिला कोणते शूज हवे आहेत? Which shoes does she want? Which shoes does she want? Next बघा, तुला कोणता बिस्किट पॉकेट हवा आहे? Which biscuit packet do you want? Which biscuit packet do you want? शिक्षकांना कोणते पुस्तक हवे आहे? Which book does the teacher want? Which book does the teacher want? तुझ्या आईला कोणती फुले हवी आहेत? Which flowers does your mother want? Which flowers does your mother want? Okay, next बघा, रामला कोणता ड्रेस हवा आहे? Which dress does Ram want? Which dress does Ram want? तिच्या मुलाला कोणते खेळणे हवे आहे? Which toy does her son want? Which toy does her son want? Next बघा, आपण वॉन्ट टू बघूया. तुला कोणता खेळ खेळायचा आहे किंवा तुला कोणता खेळ खेळण्याची इच्छा आहे. Okay, which game do you want to play? Which game do you want to play? Okay, read करा. नेक्स्ट बघा, तिला कोणता सिनेमा पाहायचा आहे? Which movie does she want to watch? Which movie does she want to watch?
त्याला कोणते गाणे गायचे आहे? Which song does he want to sing? Which song does he want to sing? Next, तुला कोणता डान्स शिकायचा आहे? Which dance do you want to learn? Which dance do you want to learn? त्यांना कोणता प्रोजेक्ट करायचा आहे? Which project do they want to do? Which project do they want to do? Next, त्याला कोणते पुस्तक वाचायचे आहे? Which book does he want to read? Which book does he want to read? Next बघा, त्यांना कोणते काम सुरू करायचे आहे? Which work do they want to start? Which work do they want to start? Next बघा, तुला कोणती वस्तू खरेदी करायची आहे? Which item do you want to buy? Which item do you want to buy? Next, तुला कोणता कोर्स करायचा आहे? Which course do you want to do? Which course do you want to do? समोर बघा, आपण वॉन्टेड टू चे क्वेश्चन्स बघत आहोत. तुला कोणत्या शिक्षकाला भेटायचं होतं? बघा, Which teacher did you want to meet? बघा, इथे तुम्हाला क्वेश्चन मध्ये वॉन्टेड टूचा क्वेश्चन आहे तरी तुम्हाला खाली दिसत असेल वॉन्ट टू यूज केला आहे, कारण बघा जरी वॉन्टेड टू आहे पण क्वेश्चन करताना आपल्याला वॉन्टेड टूचं वॉन्ट टू होतं, फर्स्ट फॉर्म घ्यावं लागतं, वॉन्टेड टू हे सेकंड फॉर्म आहे. ओके, बघा, Which teacher did you want to meet? Okay, confuse होऊ नका. तुला कोणत्या शिक्षकाला भेटायचं होतं, होत आहे, त्याला कोणत्या शिक्षकांना भेटण्याची इच्छा होती. ओके, तिला कोणत्या दुकानात जायचं होतं? Which shop did she want to go to? Which shop did she want to go to? Next, त्यांना कोणत्या हॉटेलमध्ये जेवायचं होतं? Which hotel did they want to eat in? Which hotel did they want to eat in? म्हणजे त्यांची कोणत्या हॉटेलमध्ये जेवण्याची इच्छा होती. ओके, तिला कोणत्या विषयावर बोलायचं होतं? Which topic did she want to talk about? Which topic did she want to talk about? Okay, next, आम्ही कोणत्या शिक्षकाला विचारायचं होतं? Which teacher did we want to ask? Which teacher did we want to ask? समोर बघा, त्यांना कोणता प्रोग्राम पाहायचा होता किंवा त्यांना कोणता प्रोग्राम पाहण्याची इच्छा होती? Which program did they want to watch? Which program did they want to watch? Okay, next, त्यांना कोणत्या हॉस्पिटलमध्ये जायचं होतं? Which hospital did they want to go to? Which hospital did they want to go to? Okay, तिला कोणत्या मार्केटमध्ये खरेदी करायची होती? Which market did she want to shop in? Which market did she want to shop in? तिला कोणत्या मार्केटमध्ये खरेदी करण्याची इच्छा होती किंवा तिची कोणत्या मार्केटमध्ये खरेदी करण्याची इच्छा होती? ओके, खूप छान प्रश्न आहे. प्रॅक्टिस करा, रीड करा आणि आज आपण इथेच थांबत आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन टॉपिक घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thank you so much. Thank you.